रसिक मित्र हो, कवयित्री निलांबरी अनिल जाधव यांचे जगण्याला उभारी देणारे अप्रतिम असे शब्द. लेखाचं नाव बंध मैत्रीचे. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, आपल्या या समाजामध्ये एकटेपणाच्या वेदनेत होरपळणाऱ्या स्त्रीजन्माची परंपरा काही नवीन नाही बरं का. घरोघरी अशी उदाहरणं सापडतील. जबाबदारीच्या ओझ्याखाली स्वतःकडे पुरेसं लक्ष द्यायला तिला म्हणावा असा वेळही मिळत नाही कधीकधी. पण पण तरीही प्रत्येक स्त्रीचं तिच्या आत वसलेलं एक वेगळं जग असतं बरं का. त्या जगाची ती स्वतः स्वामिनी असते. कितीही बिकट प्रसंग आले ना तर ती स्वतःचा तोल ढळू देत नाही. आणि आणि कितीही आनंद झाला तरी स्वतःचे पाय जमिनीवर ठेवण्याचं भानही हरवू देत नाही. मित्रांनो, मनासारखं मनाविरुद्ध अशा आयुष्याचा समतोल एक स्त्री अतिशय सुंदर पद्धतीने साधते. खरं तर स्त्रीमनाला कितीतरी प्रश्न पडतात, असंख्य असे, पण पण सगळ्याच प्रश्नांची उत्तरं कुठं मिळतात? मनाला आवडणाऱ्या किती गोष्टी तिला करता येतात. वाटलं आणि केलं असं कितीदा घडतं. पडलेल्या प्रश्नाचं माळ रिकामं ओसाड पडलेलं असतं मित्रांनो. धावून धावून शरीर एक वेळ थकून जातं, पण मनाचा शोध मात्र रात्रंदिवस चालूच राहतो. उत्तराची वर्षा व्हावी आणि स्वप्नांचं माळरान फुलून बहरावं असं वाटत असतानाच एक कडकडती वीज मात्र हमखास कोसळते, जाळून राख करण्यासाठी. आणि अशातच तिच्या मनाला एक गारवा हवा असतो. तो गारवा म्हणजे व्यक्त होण्याची हमखास आणि हक्काची जागा, तिची सखी, तिची मैत्रीण, जिवलग अशी. प्रत्येक स्त्रीला एक तरी जिवलग मैत्रीण असावी असं माझं वैयक्तिक मत आहे. तसं पाहिलं तर आनंदाच्या शोधात नि अडचणींच्या भोवऱ्यात गुरफटलेल्या आयुष्यात एक मोकळा नि समाधानाचा श्वास फक्त आपल्यांसोबतच घेता येतो बरं का. अशा आपल्यांना मनात सांभाळताना कधीकधी व्यक्त होणंही चांगलं. नेमकं नेमकं हेच जमत नाही नि नाती दुरावतात. पण पण दुरावलेल्या नात्यांमध्ये कधी आयुष्य थांबत नाही, कारण अशा वेळी दैवनिर्मित एक ठेवा सदैव आपल्या साथीला असतो, तो म्हणजे मैत्रीण. अगदी मोकळ्या मनाने जिथे व्यक्त व्हावे वाटते ती जागा म्हणजे मैत्रीण. जिथे हसावे, जिथे रुसावे, जिथे रागवावे, प्रसंगी रडावे, जिथे मुक्त बागडावे वाटते ते अंगण म्हणजे मैत्रीण. मैत्रिणी खूप असतात, काहींशी सूर जुळतात तर काहींशी जुळत नाहीत, पण हव्या हव्याशा मात्र सगळ्याच वाटतात बरं का.
काही मैत्रिणी अबोल असतात, पण त्यांच्या असण्यानेही मनाला एक शांतता मिळते. जेव्हा खूप कोलाहल होतो, मन गोंधळून जातं, नेमकं त्यावेळी वाटतं की अबोल असावी, पण अशी एखादी मैत्रीण असावी की जिच्या असण्यानेही आपल्याला हायसं वाटावं. मित्र, काही मैत्रिणी खूप बोलक्या असतात. त्यांच्या बोलण्यानं सगळं काही विसरवायला लावतात. आयुष्यात जेव्हा खूप काही हरवून मन शून्य होते ना, तेव्हा अशी मैत्रीण तिच्या बोलण्याने तुम्हाला तुमच्यात परत आणून सोडते. मग वाटतं की खूप काही आहे जगायला, अनुभवायला आणि बोलायलाही. अशीच एखादी खूप बोलकी किंवा खूप शांत खळखळून हसणारी किंवा स्मितहास्य करणारी, तिच्या हसण्यात अवघं विश्व विसरायला लावणारी किंवा तिच्या शांत स्थायी स्वभावाने तुमच्या पाठीशी खंबीर उभी असणारी एखादी मैत्रीण हळूच खास बनून हृदयात विराजमान होते, जिवलग बनते. जिवलग मैत्रीण नेहमीच आपल्या आयुष्याच्या वर्तुळाला पूर्ण करते बरं का. तिच्याशिवाय आयुष्याची व्याख्या, मनाचा कप्पा पूर्णच होत नाही. आयुष्यभर स्वतःला वाहून घेऊन, स्वतःशी झगडून, संकटांशी दोन हात करून थकून गेलं की जिथे पूर्णविराम गाठावा वाटतो ते ठिकाण म्हणजे मैत्रीण. स्वतःला जगण्याचा संपूर्ण अर्थ समजण्यासाठी एकतरी मैत्रीण असावी, जिथे कोणतंच परिमाण म्हणजे मोजमाप नसतं ना, जिथे संवादाशिवायही सगळं ओळखलं जातं ना, समजून घेतलं जातं ना, जिथे रागवण्यामागचं निस्सीम प्रेम ओळखलं जातं ना, जिथे कधीच काही लपवण्याची इच्छा होत नाही ना, अशी मैत्रीण अगदी निखळ नितळ पाण्यासारखी, जिच्याकडे पाहिलं तरी प्रतिबिंब मात्र आपलंच दिसावं. आयुष्य खूप गतिमान आहे, वेगाने धावत आहे. मागे राहिलेलं, सुटलेलं मागेच राहून जातं. सोबत राहतं ते फक्त आठवणींचं मृगजळ असतं. अंतरातच दडलेलं तरीही दिशाहीन फिरवीत राहतं गोलाकार. त्या फिरण्यातच आयुष्याची लय साधावी लागते. अशी लय साधताना किती कसरत करावी लागते. कधीकधी सगळं करूनही ओंजळ मात्र रिकामीच राहते आणि मग शेवटी हातात उरतं ते फक्त थांबणं. असं हे आयुष्य म्हणजे मायाजाळच जणू. हे मायाजाळ आठवणी, भूतकाळ, संघर्ष, आनंद, दुःख, वेदना सगळं काही सावजासारखं आपल्या पाठीवर टाकून धावणाऱ्या या आयुष्यात सगळं हरविलं तरी आदरानं, आपुलकीनं, प्रेमानं आणि हक्कानं विणलेलं मैत्रीचं नातं नेहमीच सुगंधित राहतं, चिरंतन राहतं. लेखन निलांबरी अनिल जाधव, तिरुवनंतपुरम, केरळ. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.